नववर्षाची सनई, विजयाचा साज आणि संस्कृतीचा अभिमान. नमस्कार, आज कथालय तुमच्यासाठी घेऊन आलं आहे गुढीपाडव्याच्या पौराणिक, ऐतिहासिक आणि आरोग्यदायी परंपरेची एक झलक. तर चला, ही अनोखी माहिती जाणून घेऊया फक्त कथालयवर. गुढीपाडवा हा फक्त एक सण नाही, तर तो हिंदू संस्कृतीच्या वैभवशाली परंपरेचा प्रतीक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, गुढीपाडवा हा शब्द नेमका आला कुठून? चला तर मग जाणून घेऊया. गुढी हा शब्द संस्कृतमधील गुढी म्हणजेच ध्वज या शब्दावरून आलेला आहे आणि पाडवा हा शब्द प्रतिपदावरून आलेला आहे, म्हणजेच हिंदू पंचांगनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी येणारा शुभ दिवस. म्हणूनच याला गुढीपाडवा असे नाव पडले. गुढी उभारणे म्हणजे यश, समृद्धी आणि आनंदाचा विजयध्वज उभारणे. हा दिवस केवळ नववर्षाची सुरुवात दर्शवत नाही, तर तो नवीन संकल्प, सकारात्मक ऊर्जा आणि नवचैतन्याचा दिवस आहे. गुढीपाडवा हा महाराष्ट्रात भक्ती, आनंद आणि उत्साहाने भरलेला सण म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. पहाटेच सूर्याच्या साक्षीने घरासमोर गुढी उभारली जाते. रंगीबिरंगी रांगोळीने अंगण सजते आणि मंगलमय वातावरणात नववर्षाचं स्वागत होते. मात्र हा सण केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही. भारताच्या इतर भागातही नववर्षाच्या आगमनाचा हा मंगलमय दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये युगादी किंवा उगादी म्हणून ओळखला जाणारा हा दिवस नवीन युगाची सुरुवात दर्शवतो. संस्कृतमध्ये युग म्हणजे कालखंड आणि आदी म्हणजे सुरुवात. म्हणूनच युगादी म्हणजे नव्या कालखंडाची नांदी. प्रत्येक प्रांत, प्रत्येक परंपरा गुढीपाडव्याचे वेगळेपण सांगते, पण भावनांची जाणीव मात्र एकच असते. नव्या संकल्पनाची सुरुवात, विजयाचा उत्सव आणि सकारात्मक ऊर्जेचा नवा प्रवाह. पौराणिक कथेनुसार हजारो वर्षापूर्वी याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली होती. इतकेच नव्हे, तर इतिहास सांगतो की याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या दिशेने पहिलं विजयी पाऊल टाकलं होतं. आजचा हा दिवस यश, समृद्धी आणि नव्या संधीचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या सर्व ऐतिहासिक आणि पौराणिक आठवणी गुढीपाडव्याच्या सोहळ्यात जिवंत होतात. गुढीपाडवा हा शरीरशुद्धी आणि आरोग्यासाठीही तेवढाच खास दिवस आहे. या दिवशी सकाळी ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर यांच्यासोबतच कडुलिंबाचे पाने वाटून खाण्याची परंपरा आहे. कारण हे मिश्रण पचनसंस्था सुधारते, शरीर शुद्ध करते आणि पित्तनाशक म्हणून काम करते. याच सोबत या दिवशी कडुलिंब आणि गूळ एकत्र खाण्याची प्रथा आहे. कडुलिंबाचा कडवटपणा आणि गुळाचा गोडवा जीवनातील सुखदुःखांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे हे मिश्रण खाऊन नवीन वर्षात आनंदाने आणि उत्साहाने पुढे जाण्याचा संदेश दिला जातो.
इतकेच नाही तर उन्हाळ्याची चाहूल लागत असताना शरीराला थंडावा देण्यासाठी कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात टाकण्याचीही प्रथा आहे. त्यामुळे त्वचा निरोगी राहते आणि शरीर ताजंतवानं वाटतं. तर मग या गुढीपाडव्याला तुमच्या घरासमोर गुढी उभारायला तयार आहात ना? सकाळी लवकर उठा, घराची स्वच्छता करा आणि गुढी उभारण्यासाठी एक उत्तम जागा ठरवा. आता एका लाकडी काठीला सुंदर पिवळ्या किंवा लाल रेशमी वस्त्राने सजवा. त्यावर साखरेची माळ, फुलांचा हार आणि कडुलिंबाचे पाने लावा. ही सर्व चिन्हे समृद्धी, आरोग्य आणि चांगली ऊर्जा दर्शवते. गुढीच्या टोकावर उलटा तांबा ठेवा. हा विजयाचा आणि शुभतेचा प्रतीक आहे. हळद कुंकू वाहून गुढीला वंदन करा आणि मग तिला घराच्या मुख्य दरवाजासमोर किंवा गच्चीवर उंच उभारू द्या, जिथे ती सर्वांना दिसेल. तर अशा प्रकारे गुढी सजवा, विजयाचा जल्लोष करा आणि नवीन वर्षाला मोठ्या उत्साहाने सुरुवात करा. गुढीपाडव्याच्या तुमच्या आठवणी काय आहेत? काही खास परंपरा तुम्ही पाळता का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अशाच रोचक कथा आणि परंपराबद्दल जाणून घेण्यासाठी कथालयला सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.